मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शनिवारच्या Kolhapur दौऱ्यात सर्व घटकांची नाराजी दूर करण्यात यश आलंय. तसंच प्रमुख नेते पदाधिकाऱ्यांनी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सामंजस्याची भूमिका घेतली आहे. यातून महायुतीच्या दोन्ही उमेदवारांच्या विजयावर आत्ताच शिक्कामोर्तब झालंय, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अनुक्रमे खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या विजयाच्या जोडण्या करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवारी Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी महायुतीमधील सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी आणि घटक पक्षांचे नेते यांच्याशी सविस्तर चर्चा केली. ज्या ठिकाणी नाराजीची भावना होती त्यांची समजूतही मुख्यमंत्र्यांनी काढली. या बैठकीनंतर खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यात त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या दौऱ्यामुळे दोन्ही उमेदवारांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला असल्याचं नमूद केलंय.
Kolhapur जिल्ह्यामध्ये आणि Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये शिवसेनेचे दोन उमेदवार उभे आहेत. यांच्या निवडणुकीच्या नियोजनासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील हे आज दिवसभर Kolhapur मध्ये ठाण मांडून होते. प्रत्येक तालुकावार त्यामध्ये असणारे नेते, त्यामध्ये असणारे पदाधिकारी यांना वैयक्तिक भेटून त्यांचे प्रश्न, काही समस्या, काही अडीअडचणी असतील तर त्या जाणून घेऊन ताबडतोब त्याचा निकाल तिथं लावून त्यांनी आज खूप मोठी बदल, म्हणजे आज या दोन्ही मतदारसंघातले दोन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशा पद्धतीचं नियोजन आज मुख्यमंत्री महोदयांनी दिवसभरामध्ये ज्या जरा आपण आपल्या भाषेमध्ये जोडण्या म्हणतो त्या सगळ्या जोडण्या घातलेल्या आहेत. अनेक लोक जे विरोधामध्ये प्रचार करत होते त्यांना सुद्धा या ठिकाणी आणून बोलवून मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्याशीही चर्चा केलेली आहे आणि म्हणून या दोन्ही मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्याने या सीट निवडून येतील अशा पद्धतीचं आज नियोजन मुख्यमंत्री महोदयांनी केलं.
महायुतीमधील जे नेते, पदाधिकारी यांच्यात नाराजी होती, आपापसातील जुन्या तक्रारी होत्या, मतभेद होते, ते दूर करण्यातही मुख्यमंत्र्यांना यश आलंय असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. ज्या तालुक्यातून खासदार संजय मंडलिक यांना जास्त मताधिक्य मिळेल त्या तालुक्यांना जादा 5 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा खासदार mahadik यांनी केली आहे. याचंही महाविकास आघाडीतील नेत्यांनी राजकारण करून आपल्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. याकडे पत्रकारांनी खासदार mahadik यांचं लक्ष वेधलं. त्यावर काँग्रेस नेत्यांच्या बुद्धीची कीव वाटते असा टोला खासदार mahadik यांनी लगावलाय.
खरं म्हणजे मला या विरोधामध्ये असणाऱ्या सर्व बुद्धिजीवी मंडळींच्या बुद्धीची कीव येते की अशा पद्धतीनं विकास निधी देणं हे कायदेशीर गुन्हा कधीपासून झालं किंवा याच्यामुळे आचारसंहितेचा भंग कसा झाला? राहुल गांधीजींनी जो जाहीरनामा जाहीर केलेला आहे त्यामध्ये देशातल्या प्रत्येक महिलेला 1 लाख रुपये देणार, प्रत्येक ग्रॅज्युएटला 1 लाख रुपये देणार. आणि Kolhapur मध्ये सुद्धा आम्ही गेल्या वेळी आम्ही किंवा कधीही निवडणूक लढवत असताना आपण सांगतो ना की आम्ही विमानतळ करून देऊ, आम्ही रेल्वे स्टेशन करून देऊ. हा काय आचारसंहितेचा भंग होऊ शकत नाही, हा विकास कामाचा प्रश्न आहे. आणि ते म्हणतायत की आम्ही गुन्हा नोंद करणार आणि मोठे मोठे नेते, राज्याचे नेते यामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करताय. खरं म्हणजे मी याच्याकडे एक जोक म्हणून पाहतोय, याच्या पलीकडे याच्याकडे पाहण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे.
श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून शिक्षण संस्थांना वेठीला धरलं गेलंय. न्यू कॉलेज पाठोपाठ समलोहिया हायस्कूलमध्येही असाच प्रकार झाल्याचं उघडकीस आलंय. महाविकास आघाडीच्या प्रचाराचा हा भांडाफोड महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. यावर बोलताना खासदार mahadik यांनी काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यावर टीकेचा निशाणा साधला. राजकारणासाठी शिक्षण संस्था वेठीस धरणं ही त्यांची जुनीच पद्धत आहे, असा टोला खासदार mahadik यांनी लगावलाय.
या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आहेत, त्यांच्याही बुद्धिकौशल्य आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं त्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या शिक्षण संस्था यांना वेठीला धरायचं, त्यामधले शिक्षक, त्यामधले विद्यार्थी यांना जबरदस्ती करायची, त्यांना फॉर्म दिले जातात, हे फॉर्म तुम्ही भरूनच आणायचे, तुमच्या सगळ्या नातेवाईकांना तुम्ही संपर्कच करायचा, त्यांच्याकडे तुम्ही आमचा प्रचारच करायचा. हे नेहमीच चालत आलेलं होतं. गेले आज सुद्धा समलोहिया कॉलेजवर परत तशाच पद्धतीचा एक प्रकार होत होता. हे खरं म्हणजे हे लोकशाहीला धरून नाही आहे. अशा पद्धतीनं शिक्षक जे शासनाचा पगार घेतात त्यांच्याकडून तुम्ही वैयक्तिक प्रचार कसा करून घेऊ शकता? जे विद्यार्थी शिक्षणासाठी तुमच्या शिक्षण संस्था आहेत त्यांची फी तुम्ही भरमसाठ भरून घेता, त्यांना तुम्ही तुमचा प्रचार कसा करायला लावू शकता? आणि म्हणून आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला.
महायुतीकडून नेहमीच सकारात्मक पद्धतीनं प्रचार सुरू राहील अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली.